कोल्हापुरात भीषण अपघातात एक चारचाकी गाडीने तीन मोटरसायकल गाड्यांना उडवले. अपघातात दोन ठार तर तीन गंभीर जखमी झाले. धक्कादायक माहिती समोर आली आहे. पुण्यातील पोर्शे या आलिशान भरधाव कारनं दोघांचा जीव घेतल्याच्या अपघातानं देशाला हादरवून टाकलेला असतानाच आता कोल्हापुरात एक भीषण अपघाताचा व्हिडिओ समोर आलाय. यामध्ये भरधाव वेगात असलेल्या एका कारनं सायबर चौकात 4 ते 5 दुचाकींना जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की त्यामुळे धडक दिलेल्या दुचाकी उडून इतर दुचाकींना धडकल्या. त्यावरील लोकही कॅरम बोर्ड फोडल्याप्रमाणे उडाली. या भीषण अपघातात 3 जणांचा मृत्यू झालाय. आपला Vidarbha live bureau report, Kolhapur.
Hello, मी जितेंद्र संभाजी शिंदे, कोरणा येता येते येते गाडीचा ॲक्सिडेंट आल्यानंतर एक मुलगा एक मुलगी दोघं नवरा बायको पडल्यानंतर आम्ही पळत स्टॉपवरने गेलो बघायला. ते उचलले. उचललं तो पण आम्हाला काय समजलं नाही काय चालले काय नाही. पण नंतर पुढं बघतोय तर पुढे तीन गाड्या ॲक्सिडेंट झालेल्या होत्या. एक टेम्पोत पडल्या होत्या, एक टेम्पोच्या गाडीने गाडी पलटी मारलेली होती. मग ते आम्ही त्या पोरग्याला उचलून एका साईडला मुलाला त्या मुलाच्या आईला बाजूला ठेवलं. ते बाजूला ठेवून आम्ही बाकीचं सहकार्याने सगळ्यांनी उचलायचं काम आम्ही केलं. आणि नंतर सिटी हॉस्पिटलला मी नेलं ड्रायव्हरला. त्या ड्रायव्हरचं वय 60-65 वय आहे. आणि बाकी टेम्पो नेलं, बाकीचं पोलीस गाडीमध्ये नेऊन सेवा केली. बाकीच्या गाड्या चार गाड्या होत्या, चार गाड्या होत्या टू व्हीलर.
किती गाड्या होत्या?
सगळ्या गाड्यांचा बुक्का झाला आहे, चारच्या चारही गाड्यांचा.
कसं झालं?
सकाळी पुढनं गाडी आवरलेला नाही, लाईटच्या पोलवर आले, पोलवर धडकले, पोलवरनं धडकून आपलं या गाडीचं कार्ड येऊन ती गाडी धडकून गाडी पलटी मारून टेम्पोला येऊन तटली गाडी, उभी आडवी झाली गाडी, त्यावरही झालेलं.